निसर्गरम्य वातावरणामध्ये चिरंजीव अथर्व राजे सचिन चाटे याचा पहिला वाढदिवस आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत असताना चाटे परिवाराने अतिशय सुंदर असं नियोजन या लॉन्समध्ये केलेलं आहे. आणि चाटे परिवाराच्या बाबतीत सांगायचं तर बबनराव चाटे साहेबांनी या नातवाचा वाढदिवस अतिशय थाटामध्ये करण्याचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. बबनराव चाटे साहेबांचं आणि आमचा परिचय ते जवळचे नातेवाईक तर आहेतच, परंतु बेल्हे गावामध्ये मास्टर दत्ता महाडिक पुणेकर स गुलाबराव बोरगावकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं गेली अकरा वर्ष तमाशा महोत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो आणि त्या तमाशा महोत्सवाला बबनराव चाटे साहेब आवर्जून उपस्थित असतात. अतिशय कला प्रेमी हे व्यक्तिमत्व, कलेवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व आणि त्या माध्यमातून आलेला जनसंपर्क आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हा बेल्हेकरांना या ठिकाणी बोलून आमचा मान सन्मान करण्याचं केलेलं नियोजन आणि बबनराव चाटे साहेबांचं आमच्यावरती असणारं प्रेम, त्यांच्या प्रेमा प्रेमाच्या पोटी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहेत. आमच्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय वसंतराव जगताप साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सदाभाऊ बोरचटे असतील, कार्यकारी संचालक अनिल पाटील गुंजाळ असतील, बेल्हेगावचे उपसरपंच आदरणीय राजू शेठ पिंगट असतील, शिवनेरी संवादचे संपादक आदरणीय गणेश चोरे सर असतील, त्याने त्याचप्रमाणे उद्योजक राजू शेठ साळवे असतील आणि उपस्थित आपण सर्वजण या चाटे साहेबांच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालोत. मी अथर्वला आपल्या सर्वांच्या वतीनं त्याच्या पुढच्या जीवनासाठी आणि साहेबांनी त्यांच्यावरती किंवा सचिन सेठनी केलेले संस्कार पुढे नक्कीच सचिनच्या माध्यमातून ते अथर्व पूर्ण करेल आणि अथर्वला मी आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आजच्या या सायंकाळच्या नयनरम्य वातावरणामध्ये रमाबाई केशवराव ठाकरे लॉन्स या ठिकाणी चिरंजीव अथर्वराज यांचा या ठिकाणी प्रथम वाढदिवस साजरा होत आहे. आणि हा वाढदिवस साजरा होत असताना खास करून आग्रहाचे या ठिकाणी निमंत्रण देऊन बबनराव चाटे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल साहेब तुमचे या खूप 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 या ठिकाणी धन्यवाद.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे कला आणि कलेवर प्रेम करणारं हे कुटुंब, कुटुंब या अर्थाने म्हटलं का मगाशी बबनराव चाटे सर तुमच्या मुलांनी कविता या ठिकाणी वाचून दाखवली काव्यात, म्हणजे तुमचं मुलांचं आणि तुमचं कुटुंबाचं कलेवर किती प्रेम आहे यामधून या ठिकाणी दिसून येतं. या वाढदिवसाला पहिलाच वाढदिवस आपण या ठिकाणी धूमधडाक्यात साजरा केला, साईकृपा परिवाराला आमंत्रण केलं आणि खास करून यावंच लागेल हे आपलं आग्रहाचं निमंत्रण असल्यामुळं आम्ही बेले ते या ठिकाणचा प्रवास संध्याकाळी या ठिकाणी आलो. यथोचित असा मान सन्मान आणि यथोचित असा कार्यक्रम पाहून खरोखर या ठिकाणी आनंद वाटला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी साईकृपा परिवाराचे सर्व सदस्य, त्यामध्ये उपाध्यक्ष सदाभाऊ बोरचटे असतील, अनिल पाटील गुंजाळ असतील, गणेशजी चोरे सर असतील, आमच्या संस्थेचे सचिव सावकार शेठ पिंगट असतील, या सर्वांची उपस्थिती या वाढदिवसाला लाभली. या वाढदिवसाच्या अथर्वराज यांच्या वाढदिवसाच्या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्त अथर्वराजला आमच्या साईकृपा परिवाराच्या वतीनं या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. साहेब, आपण या ठिकाणी खरोखर कलेचे चाहते असल्यामुळं अनेक प्रकारचे या ठिकाणी कलेचे कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेत. आमचे मित्र पंचरास असे बरेच कलावंत म्हणजे माझ्या ओळखीचे ते आता माझी गाठ घेऊन गेले, परंतु कला आणि कलेवर कसं प्रेम करावं हे बबनराव चाटे साहेबांकडून खरं शिकण्याजोगं आहे. आणि पंचराज साहेबांचा या ठिकाणी कार्यक्रम होईल, तो कार्यक्रम पाहण्यासाठी आम्ही अर्धा पाऊण तास या ठिकाणी थांबणार आहोत. चांगल्या प्रकारचा कार्यक्रम तुम्ही सादर कराल ही अपेक्षा ठेवतो आणि अथर्वराजला त्याच्या पहिल्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या अथर्वच्या वाढदिवसानिमित्त चाटे साहेबांचे जे मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट जमलेल्या सर्वांचे मी त्यांच्या परिवारातर्फे स्वागत करतो. तसेच आपल्या सर्वांच्या वतीनं कुमार अथर्व या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
चिरंजीव अथर्व राजे सचिन चाटे व श्री बबनराव साहेबराव चाटे साहेब यांच्या लाडक्या नातवाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले राजकीय क्षेत्रातले मान्यवर तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, औद्योगिक क्षेत्रातले मान्यवर तसेच कलाप्रेमी रसिक जमलेले बंधू आणि भगिनी तसेच नातेवाईक आप्तेष्ट तसेच चाटे आजोबांचा अफाट दांडगा तसेच दिलदार मित्र परिवार तसेच मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेले तळवडे, चाकण, भोसरी, चिंचवड परिसरातील फ्रेंड सर्कल जीवलग यशस्वी लघु उद्योजक तसेच पिंपरी चिंचवड महापालिकेतील अधिकारी वर्ग वाढदिवसाच्या निमित्ताने येथे आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल चाटे साहेबांच्या वतीने तसेच कुटुंबाच्या वतीने सर्वांचे ऋण व्यक्त करतो.
Hello हॅलो hello hello hello.
तसेच दमदार व्ही आय पी कार्यक्रम ठेवण्यापाठीमागे चाटे साहेबांच्या हृदयात असलेला अफाट मित्रपरिवार तसेच लघु उद्योजक मित्रपरिवार यांच्या आर्थिक सहकार्यामुळं एवढा मोठा नातवाचा वाढदिवस मी करू शकलो. त्यामुळे उपस्थित असलेल्या सर्वांचे मी व माझे संपूर्ण कुटुंबाकडून आभार व्यक्त करतो व येथे चार शब्द बोलून थांबतो. रामकृष्ण हरी.